चल झोपा.
का आ? आईच्या गावात तुझ्या आयला लाईटी गेली आहे का डीपीचा फ्यूज उडालाय कळा ना बुवा. हा इथं तर माझ्या मोटरचं फ्यूज चांगलं आहे.
ए रंगा, काय करतोय?
अ, वहिनी बोला ना. अ?
काय रे, जेव्हा तेव्हा मोटरीची बटन दाबत असतो. जरा आमच्या बी मोटरीची बटन दाबत जा जरा.
नाही काय होतंय, माई जरा जुनी झाली ना ही मोटार, ते सारखी बघा नुसतं स्टार्टर खाली पडतोय, स्टार्टर खाली पडतोय, चालूच होत नाही तर.
हम्म
आणि केली चालू ना बटन दाबेपर्यंत वावरात जाईपर्यंत पाणीच जाते.
हम्म हम्म मी तर बघ आमच्या डीपीला कुणाला पण हात लावून देत नाही, पण तूच चल, तू दाबू शकतो बटन.
हा नक नक वहिनी वहिनी नक.
हा,
कसं होतं, तुम्ही एक तर कोणाला दाबू देत नाही बटन, मी दाबायचं म्हणजे चार लोक काय विचार करतात परत.
अरे काय रंगा विचार करतो, चल. काय करतोय इथं? तुझं लक्षच नाही बघ माझ्याकडे अजिबात.
हाय लक्ष आहे माय, मस्त तुमच्याकडे लक्षच आहे, पण नाही ना मला काम आहे ना, माई मोटर चालू करू का तुमची करू मी?
हा मग कसलं काम? चल की मीच तुला सांगते काम.
ओ वहिनी तुम्ही असं काय म, येड्यागत वागत आहे?
आता
हा कुणी बघितलं काय म्हणेन कोण?
आता यात येड्यागत वागले काय मी? काय चुकीचं केलं मी?
लांब सारा. हा
काय चुकीचं वागले?
आपण तुम्ही हात काढा ना, हात काढून बोला ना, काय बोलायचं ते.
अरे रंगा, तुला एवढं बी कळत नाही? तू काय एवढा दूधखुळा आहे वे? हा
अहो तुमचं लगीन झालंय. हा
असू दे की मग काय होतंय.
काय होतंय मग?
चल आमच्या रानात जाऊ. हा
नका वहिनी नका, तुम्ही दुसऱ्या कोण काम करून घ्या, मी नाही यायचो.
अरे चल. अरे रंगा ऐक कधीतरी.
वहिनी तुम्ही समजून घ्या जरा.
अरे तू कधी समजून घेणार मला? हा आमचा जीव तुमच्यापाशी, तुमचा जीव भलतीकडे, असं असतंय वे.
काय अहो सगळ्या बायकांचं माहिती आहे, तेवढ्या पुरतं लाडान गोळ येडं होत्यात, आणि जवळ एकदा कोणाला काही कळलं का म्हणणार हाच माया बोकाडे बसला होता. हा
तुला मी तशी वाटते का रे? तू मला आज ओळखतो का?
तसं नाही वाटत, पण तुम्ही नेताय कशाला उगाच मला.
हा मग
हा
हा तुला समजत नाही असं बी नको करू. चल चल रे,
वहिनीस अहो, कोणी बघितलं तर
मी आहे ना, कोणी पण नाही बघणार. मी सगळं सेटिंग लावून आले. येतोय ना?
मला नक नकोच नको वहिनी नको, तुम्ही तुमचा जावा राव उगा मग.
हे बघ रंगा, तुझं असं आहे, एवढा जीव वळून टाकते तुझ्याहून, तुझं जाऊ दे तिकडं.
हा?
तुला ऐकायचंय का नाही मला सांग, का वडीत नेऊ मी?
आता तुम्ही एवढं
चल म्हणते तरी एवढं तू ऐकत नाही बाबा. चल
चला वहिनी, कोणाला कळायचं नाही ना पण.
मी आहे ना, अजिबात नाही कोणाला कळणार.
हा हा मग चला, फक्त माझ्या अंगलट येऊ देऊ नका.
ते सोड, चल. विश्वास आहे ना माझ्यावर, मग अजिबात काय होत नाही.
हा चला
चल तू, सोडायचं नाही मला काय.
चला हा.
चल.
वहिनी तुम्ही लईच आतमध्ये घेऊन आलायत मला.
अरे किती आत आणलंय रे, आणि मला काय माहित नाही वे तुला आतमध्ये जायचं. अरे चार चार किलोमीटर लांब जातो की तू, आणि इथून एवढं तुला जमाना वे?
अहो तसं नाही, पण आता आपण यायलाच एवढा वेळ लावलाय आणि परत आज जायचं म्हणल्यावर आणि- हा?
मग कसं? हम्म तवा बरं वेळ जात नाही तुझा, तवा लय डेअरिंग करतोस.
मोटर चालू नाही केली तर अण्णा बघन, आणि अण्णा जरी मला इकडे तिकडे हुडाकल्यावर त्यांना मी काय सांगू कशासाठी गेलतो?
कोण नाही बघत. अरे जेवढं आत जाईल ना तेवढी मजा आहे.
ते तर आहे आज
मग कशाला तू घाबरतो?
तसं नाही, पण कुणी बघन आपल्याला ऐकन.
नाही कोणी बघत, चल बस खाली, बस खाली.
आपण काय करणार आहे नक्की मग?
काय करायचंय बस.
तुम्ही म्हणताय म्हणून मी तयार झालोय. हा
तू घाबरणं सोड बरं पहिलं.
घाबरणं सोडलंय म्या.
नाही कुणी तर कुणीच नाही, आपण त्याच्यासाठी एवढं आतमध्ये आणलंय ना मी.
आता तुम्ही म्हणलाय म्हणून मी तयार झालोय.
लय आघावेस तू.
वहिनी तुम्ही फार माझी इज्जतच काढली.
हा असं कसं आता कसं तयार झाला बरं?
हा
मग अशी उगाच घाबरत होता तू.
मी घाबरत म्हणजे मी का घाबरत होतो? हा अहो तुम्ही लगीन झाले, तुमच्याकडे लायसन आहे, विचारणार कोण आहे?
का घाबरत होता?
हा त्याच्यामुळं.
असं होय.
हा
काय नाही होत रे, सगळं चालतंय.
चालतंय मग मला बी चालतंय की.
हा आता कसं आली गाडी लाईनीवर. मग आता हे पण कशाला ठेवायचं, हे पण काढायचं.
लाईनीवर आले. नाही तुम्ही माझी अख्खी इज्जतच काढली आता हळूहळू.
मग तर कसं बरं गाडी रुळावर आली. काढा.
हा शाळेतून फोन आहे होय. हा हा परीक्षेची फी का? अहो भरतो की. हा भरतो भरतो, मी स्वतः येऊनच परीक्षेची फी भरतो. हा थोडं एक दोन दिवस राहिले होते द्यायचे. बर नक्की नक्की देतो आणून फी. हा काय हरकत नाही. बर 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 चालतंय चालतंय. परीक्षेच्याच फीसाठी एवढं तुम्ही घाई करू नका, मी आणून देतो बरोबर. हा ए काय झालं रंगा? एक मिनिट थांबा. काय झालं?
काय मा बेकार झालं.
अरे काय बेकार झाले? अशी कापडं काढून कुठे हिंडायला लागलास
अहो पाटील, तुम्हाला कोणत्या तोंडाने सांगू, आपल्या गावातली माणसं चांगली नाही राहिली.
का? अरे कुणी काय केलंय तुला गावातल्या माणसानी?
अहो माझा मी मोटर चालू करायला आलो होतो,
हा
ते नाही का तुम्हाला गंगी गंगी कशी चांगली आहे तुम्हाला वरची वर दिसते ते चांगली.
हा ती चांगली बाई आहे की गंगी. हा ते हा ती चांगली बाई आहे, संसारिक बाई आहे.
कसले संसार पेटला तिचा. मला आली, मला म्हणले तुमच्या मोटरचं बटन दाबायच्या ऐवजी माझ्या मोटरचं बटन दाबा, आणि मला इकडे घेऊन आली आतमध्ये माझ्या संग.
हा तुझ्या संग करायसारखं काय केलं एवढं? हा
काय केलंय तुम्हाला कसं सांगू,
तू चांगला पोरगा आहे, तुला कोण काय म्हणतंय असं?
मला माझ्या अंगावर कपडे नाही ठेवले, मला इज्जत नाही ठेवली.
हा हायला तू रड रंग्या रंग.
कसं?
बाईने काय केलं बरं? चांगली बाई म्हणत होतो मी एवढे दिवस. हा असं कसं काय? अय गंगे, काय केलं त्या रंग्याचं? हा अच्छा बघायला लागले.
पाटील, तुम्हाला काय माहिती का त्या रंग्याबद्दल?
हा काय?
हा
अगं चांगलं पोरग आहे ती.
अच्छा, चांगलं पोरग आहे वय ते.
हा मग हा मग काय झालं त्या पोराला?
ते दिसायला चांगलं आहे पण लय नासक आहे ते.
काय बी कशी म्हणती, लहान पोरग आहे ती वयानं अजून.
हा लहान आहे, त्याला खायची अक्कल आहे, मग पुरींच्या इज्जतीची अक्कल नाही वय त्याला.
हा मग आणि काय करताय पोरीला?
काय करतय?
हा
अहो माझी बहीण ती गीता, ती लेकरू दहावीला आहे व, आणि रोज तिच्या माग माग जातय, सायकल घेऊन आडवं जातय, शिट्ट्या मारतय तिला.
हा हा बर मग अगं मग शाळेत जायचं असेल म्हणून घेऊन जायला म्हणत असेल.
शाळेत जायचंय, सायकल आडवी लावत्यात का, शिट्ट्या मारत्यात? नाही तसलं घाण घाण बोलतो तिला, तवा नाही दिसत वय त्याला इज्जत.
पण शि- पण असं पोरग नव्हतं बरं का ती तर.
अरे पुरींना शाळा शिकू द्या रे, जगू द्या त्यांना पण. हा आणि हे असले चाळे करत्यात, अशाने पुरी शाळेत जायच्या राहतील का?
हम्म पण ह्या पोरानं असं करा
दिवसा ढवळ्या तुम्ही असं करायला लागलेत.
नाही, पोरीने शिकायलाच पाहिजे. नाही बरोबर आहे तुझं, बरोबर आहे.
हा म्हणून मी त्याचा माज जिरवलाय. आणि मी काय आता काय केलं नाही,
मला माहित आहे तू तशी नाहीच करणारी नाहीस, पण त्या पोराला बी जरा चांगला धडा शिकवलास, तेही बरं केलंच.
त्याचे अख्खे कपडे काढले आणि त्याला अशी वॉर्निंग दिले, परत जर बहिणीच्या, माझी बहीण सोडाव, कुठल्याच पुरीच्या वाट लागला का नाही, तुझी इज्जत आहे ना अख्ख्या गावात भर चौकात मांडीन मी.
हा हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर आहे तुझं. नाही नाही, गावातल्या आपल्या बायांनी अशा अशा पुरुषांना धडा शिकवलाच पाहिजे.
माहित त्याला इज्जत आहे हा, आणि बाकीच्या पुरींना इज्जत नाही वय.
नाही बा, पोरींचं आता शिकल्या सवरल्या तर पुढे मोठ्या होत्या ना, आणि पोरींनाच असं अडवलं केलं रस्त्यात तर कसं व्हायचं?
अरे ह्या वयात तुम्ही असले धंदे करता, त्यापेक्षा आई बापांना जपा, शाळा शिका, करिअर करा ना तुमची. हा पोरींच्या नादी लागून असे त्या, म्हणून पुरी आहे ना घाबरायला लागल्यात बाहेर निघायला सुद्धा.
खरंय तुझं. हम्म नाही, जे केलं तू बरोबर केलंच.
त्याला इज्जत आहे आणि तिला इज्जत नाही वय.
नाही पोरीने मग शिकायचं कसं? घाबरून घरातच बसतेल्या पोरी.
आता इज्जत करायला शिका म्हणा इथून पुढं तरी, नाहीतर या गंगीच्या वाटला जा वाट जर गेलं ना कोणी माझ्या आणि माझ्या बहिणीच्या, बहिणीच्या सोडा कुठल्या बी बाईच्या पोरीच्या, तर गाठ या गंगीशी.
हम्म हम्म बरोबर म्हणतेस तू.
काय पाटील? हा आणि त्याला असा इंगा दाखवलाय, तो आता परत कुठल्या पोरीकडे बघणार बी नाही.
नाही, जे केलं ते चांगलंच केलंच. पोरीने बी शिकलं पाहिजे, तेव्हा आपल्या देशाचं भवितव्य उजळेल. पण हे अं, रंग्याने केलं नाही बरं का, बरोबर केलं नाही.
चल
त्या रंग्याला बघितलंच पाहिजे आपण.
जाऊ द्या, त्याला शिकवलाय मी धडा, जाते मी.
बर चल हा.